विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठ जे आहे तर त्याच्यामध्ये भरती प्रक्रिया जी राबवली गेली होती क्लर्क म्हणजे लिपिक पदासाठीची, लिपिक शिपाई या पदासाठीची 2024 रोजीची जी भरती प्रक्रिया होती तर त्याच्या संदर्भातले पात्र उमेदवाराची यादी जी आहे तर ती प्रसिद्ध झालेली आहे 9 सप्टेंबर 2024 रोजी. तर त्याच्या संदर्भातला डिटेल व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे. तर बघू शकता, शिपाई आणि लिपिक या पदासाठीची भरती प्रक्रिया होती. तर बघू शकता, याच्यामध्ये संपूर्ण डिटेल देण्यात आलेलं आहे. पात्र उमेदवाराची यादी जी आहे तर ती अशा प्रकारे प्रसिद्ध झालेली आहे आणि डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन जे आहे तर त्याच्यानुसार संपूर्ण डिटेल जे आहे, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी तुम्हाला कुठले कुठले डॉक्युमेंट घेऊन जायचे आहे ते पण याच्यामध्ये देण्यात आलेलं आहे. पात्र उमेदवारांची नावाची यादी आहे याच्यासोबत प्रसिद्ध केलेली आहे, तर ते तुम्ही व्यवस्थित बघून घ्या. त्याच्यामध्ये तुमचं नाव आहे का ते चेकआउट करून घ्या. Application for the peon of clerk, post of clerk जे आहे तर त्याच्या संदर्भातलं हे डिटेल आहे. 9 सप्टेंबर 2024 रोजी पात्र उमेदवाराच्या नावाची यादी प्रसिद्ध झालेली आहे. रजिस्ट्रेशन ID, उमेदवाराचं पूर्ण नाव आणि डिस्ट्रिक्टनुसार ही यादी प्रसिद्ध झालेली आहे, ते तुम्ही व्यवस्थित बघून घ्या. नागपूर जे न्यायालय आहे, औरंगाबाद सॉरी मुंबई उच्च न्यायालयाचे खंडपीठ जे आहे नागपूर, तर त्याच्या संदर्भातले लिपिक या पदासाठी पात्र झालेल्या उमेदवाराच्या नावाची ही संपूर्ण यादी आहे. यादीचं PDF जे आहे ते मी आपलं टेलिग्राम चॅनल आहे सरकारी नोकरी जाहिरात त्याच्यावर उपलब्ध करून दिलेले आहे, तिथून तुम्ही चेकआउट करून घ्या. हे होतं मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठाच्या लिपिक पदासाठी घेण्यात आलेल्या भरती प्रक्रियामध्ये पात्र झालेल्या उमेदवाराच्या नावाची यादी. धन्यवाद. तुम्ही जर या अर्ज केला असेल आणि तर तुम्ही याच्यामध्ये तुमचं नाव चेकआउट करू शकता. हे PDF तुम्ही ऑफिशियल वेबसाईट किंवा आपल्या टेलिग्राम चॅनलवरनं चेकआउट करून घ्या. धन्यवाद.